श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ अरळी या संस्थेचं रौप्य महोत्सव व ऋषी मार्कंडेय यांच्या जयंतीचा औचित्य साधून या ठिकाणी मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ अरळी या ठिकाणी रक्तदान शिबिर मोठ्या प्रमाणात आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच लोकांनी ह्या रक्तदान केलेलं आहे. यापुढं 12-1 वाजेपर्यंत अजूनही लोकं करतील. ह्या ह्या रक्तदान शिबिराचं नियोजन आमच्या भांजे संस्थेचे अध्यक्ष शिवानंद भांजे सर यांचं असं आहे की ह्या रक्तदानामुळं एकाचं जर जीवन धावपळीच्या युगात जर ॲक्सिडेंट झाला, काय झाला, ह्या रक्तानं जर एकाचा जीव वाचत असेल तर ते काम आपण आपल्या संस्थेमार्फत व्हावं यासाठी त्यांचं नियोजन होतं. त्या पद्धतीने ह्या ठिकाणी रक्तदान शिबिर हे मोठ्या प्रमाणात आता सध्या चालू.
आज आरळी तालुका मंगळवेढा येथे मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ शिक्षण संस्था यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी गावातील <clears throat> भरपूर जणांनी रक्तदान करून अनेक पेशंटला रक्ताची गरज असते, त्यांचं जीव वाचवण्याचं योगदान यांनी सर्वांनी द्यावं. रक्तदान हे चांगलं असतं, यामुळं कोणता त्रास होत नाही. रक्तदानमुळे उलट एखादा जीव वाचतो आणि भविष्यात जर त्यांना कधी फॅमिलीला त्यांच्या रक्ताची गरज लागली तर आमच्या अक्षय ब्लड बँकेच्या वतीने त्यांना लाईफ टाईम आपण कार्ड देतो, तर त्या कार्डवरती लाईफ टाईम त्याला रक्त मोफत त्याच्या फॅमिलीसाठी मिळेल. रक्तदानमुळं आपलं रक्त सर्क्युलेशन चांगलं राहतं, हार्ट अटॅकचा धोका कमी होतो आणि रक्तदान केल्यानंतर अनेक तपासण्या होतात, ते आपल्या मोफत होतात. त्यामध्ये HIV, कावीळ, गुप्तरोग, मलेरिया, तुमचा रक्तगट कळतो, तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाण कळतं. त्यामुळं वर्षातून तुम्ही 4 वेळा रक्तदान करू शकता. 3 महिन्यातून एकदा तुम्हाला रक्तदान करता येतं. त्यामुळं जास्तीत जास्त जणांनी रक्तदान करून पेशंटचे जीव वाचवावे ही अक्षय ब्लड बँकेच्या वतीने नम्र विनंती. धन्यवाद.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.